वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आयपीएलमधील रॉयल चॅलेंजर बेंगलोरच्या विजयानंतर मंगळवारी रात्री मलावती चौकात समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर जल्लोष केला. बॅनर लावलेली वाहने, सायलेन्सरच्या पुंगळ्या, फटाके आणि जोरदार नारेबाजी यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गावभाग पोलिसांनी सौम्य लाठीमार करत जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही तरुणांनी पोलिसांशी हुज्जत घालत जल्लोष सुरू ठेवण्याचा हट्ट धरला. परिस्थिती अधिकच बिघडत गेली. पोलिसांच्या वाहनावर फटाके फेकले गेले. काहींनी दगडफेक करत काचा फोडल्या आणि पोलीस कर्मचाऱ्यांशी धक्काबुक्की केली. त्यामुळे पोलीस प्रशासनाची डोकेदुखी वाढली. अतिरिक्त फौजफाटा पाचारण करत कठोर लाठीमारात गर्दी हटवण्यात आली. या प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून संबंधितांवर कारवाईसाठी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे.